सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. Love Jihad संदर्भात ही बातमी आहे. राज्यात लवकरच Love Jihad विरोधात कायदा होणार आहे. पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती स्थापन केली जाणार आहे आणि या समितीच्या माध्यमातून Love Jihad कायदा होईल. Love Jihad विरोधात कायदा करणारे महाराष्ट्र हे 10वं राज्य असणार आहे. याआधी देशातील 9 राज्यात Love Jihad विरोधात कायदा झालाय आणि राज्यात सुद्धा, महाराष्ट्रात सुद्धा लव्ह जिहादचा कायदा होणार आहे. राज्यात लव्ह जिहादच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर Love Jihad आणि फसवणूक बळाचा वापर करून केलेलं धर्मांतरण रोखण्यासाठी कायदा करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारनं पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती गठीत केली आहे. ही समिती राज्यातील सध्याच्या परिस्थितीचा अभ्यास करून Love Jihad, फसवणूक आणि बळाचा वापर करून केलेलं धर्मांतरण यावर उपाययोजना सुचवून कायद्याचा मसुदा तयार करणार आहे. त्यामुळे लव्ह जिहादच्या विरोधात कायदा करणारे महाराष्ट्र हे देशातील 10वं राज्य ठरणार आहे. याआधी देशातील 9 राज्यात लव्ह जिहादचा कायदा लागू झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेत. महेंद्र, राज्यात लवकरच Love Jihad विरोधात कायदा होणार आहे.
नक्कीच जगदीश, राज्यात लवकरच आहे तो Love Jihad विरोधी कायदा होणार आहे आणि यासाठी एक विशेष समिती आहे ती स्थापन केली जाणार आहे. जर पाहिलं गेलं तर राज्यात ज्या फसवणूक बळाचा वापर करून जो धर्मांतर रोखण्यासाठी हा कायदा करण्यात येणार आहे. राज्यात लवकरच या सगळ्या ज्या वाढत्या घटना आहेत त्याच्या पार्श्वभूमीवर हा कायदा जो विशेष कायदा करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारने पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष अशी जी आहे ती समिती गठीत केली आणि ही समिती आहे ती सध्याच्या परिस्थितीचा तो जो आहे तो पूर्ण अभ्यास करून येतो. या फसवणुकी किंवा बळाचा वापर करून धर्मांतर करणारे जे लोक आहेत त्यांच्या विरोधात जो आहे तो कायदा तयार करण्यात आला. त्यामुळे जर पाहिलं गेलं तर महाराष्ट्र हे जे आहे ते 10वं राज्य ठरणार आहे आणि यापूर्वी जे ते उत्तर प्रदेश, हरियाणा, हिमाचल प्रदेश, गुजरात किंवा झारखंड, मध्य प्रदेश आणि उत्तराखंड अशा राज्यांमध्ये हा कायदा लागू आहे. याची मागणी आहे जी मंत्री नितेश राणे यांनी जी आहे ती आणि विविध संघटनांनी केली होती आणि राज्याच्या या राज्यातल्या धर्मांतराच्या तक्रारीनंतर जे तत्कालीन मुख्यमंत्री होते Devendra Fadnavis त्यांनी विधानसभेतही ती केली होती. त्यामुळे राज्य सरकार नव्याने जे आहे ते महापोलीस संचालकांच्या अध्यक्षतेखाली एक समिती जी आहे ती गठीत केली आणि लवकरात लवकर या समितीत बाल कल्याण विभाग आणि तसेच सचिव व अल्पसंख्याक विकासाचे जे सचिव आहेत, विधी व न्याय विभागाचे सचिव आहेत ते या समितीत असणार आहेत.
जी ठीक आहे, ठीक आहे,
त्यामुळे जे ते लवकरात लवकर हा तसेच.
नक्कीच. तर हा नवीन कायदा राज्यामध्ये होणार आहे. महेंद्र, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. वळूया पुढील बातमीकडे. कोर्टाच्या निर्णयानंतर 6500